आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शहीद दिन व शिवजयंती निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. नाशिक. शहीद दिन आणि शिवजयंतीच्या निमित्ताने हिंदू एकता आंदोलन पक्ष व शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आणि आदरांजली वाहून करण्यात आली. समता ब्लड बँक नाशिकच्या सहकार्याने या रक्तदान शिबिराचे आयोजन झाले. यावेळी पन्नासपेक्षा जास्त रक्तपिशव्या संकलन करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी, शीख समाजाचे गुरुमुख सिंग बिल्ला, अमरीक सिंग नागी, करण सिंग गिल, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कोपरगावचे प्राचार्य सुभाष जाधव, महाराष्ट्र कातारी शिकलकर समाजाचे सरचिटणीस सुरेश पवार, प्रसाद बावरी, विशेष जिल्हाधिकारी प्रसाद बावरी, उपाध्यक्ष शहीद भगतसिंग क्रांती मंडळ किरण सिंग पवार, शिवजयंती समिती, तसेच सुनील परदेशी, एकोणनव्वद वेळा रक्तदान करणारे अनिल जाधव, श्याम पवार, करण सिंग बावरी पत्रकार संजय परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सौ प्रियंका अहिरराव, मंगला पवार, प्रीती पवार बावरी, manager food corporation Sonu Chavan, Shani Ahire, Mohan Pawar, Ravi sir Pawar, Rohit Tiple, Bhushan Jagdale, Suraj पत्रकार विजय पवार, प्रसाद बावरी, किरण पवार तिवारी यांच्यासह अनेकांनी रक्तदान केले. रक्तदात्यांचा प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच समता ब्लड बँकेच्या सपना नवले, उज्ज्वला आहेर, गायत्री घोटेकर, राहुल अहिरे यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतापसिंग पवार, बाळासाहेब मोरे, गुरुदेव पवार, भूषण सदभैया, जीवा पवार, श्रवण खर्डे, त्रिदेव, उमेश पाटील, स्वप्नील काथवटे, मिल्खा सिंग, रतन सिंग यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. D P A news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.